Nandgaon khandeshwar या ठिकाणी काँग्रेसच्या जातीवादी प्रवृत्तीच्या वंचित बहुजन आघाडीने केला जाहीर निषेध. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी काँग्रेसच्या पक्षाला विद्यमान आमदार यशोमती ठाकूर आणि अमरावतीचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांनी स्वातंत्र्य दिनाचा बॅनर स्वातंत्र्यवीर सोबत घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्थान दिले नाही, याची तीव्र नाराजी दलित आणि बहुजन समाजामध्ये दिसून आली. ज्या काँग्रेस पक्षाच्या नेत्याला लोकसभा निवडणुकीत संविधान हातात घेऊन संविधान वाचण्यासाठी आम्हाला मतदान करा, आम्ही संविधान वाचण्यासाठी प्रयत्न करू अशी वल्गना केली होती, आज त्याच काँग्रेस पक्षाला बाबासाहेबांचा एवढा विसर पडतो ही शोकांतिका आहे. याचा निषेध करण्यासाठी आज Nandgaon khandeshwar बसस्टॉप येथे निषेध सभा आयोजित करण्यात आली होती. या निषेध सभेला अमरावती पूर्वचे जिल्हा अध्यक्ष राहुल मेश्राम आणि जिल्हा महासचिव सिद्धार्थजी भोजने यांच्या उपस्थितीत तालुका अध्यक्ष रोशन गाडेकर, वंचित बहुजन युवक आघाडी शहर अध्यक्ष नासिर भाई, ज्येष्ठ नेते अनंत खडसे, माजी तालुका अध्यक्ष लालचंदजी इंगोले, कपिल नाईक, मधुकर शेलारे, तालुका संघटक कुंदन मेश्राम तसेच रामजी सोनोने, सिद्धार्थ मेश्राम, आनंद इंगळे, सचिन आठवले, जयकिरण इंगोले, उत्तम इंगोले, गौरव साबळे, अभय पवार, राजेंद्र भोसले, निकेश घोडेस्वार, शुभम मोहोळ, आर्थिक मेश्राम, विकी भगत, अतुल गाडगे व असंख्य कार्यकर्ते निषेध सभेला उपस्थित आहे. The sting operation news, Nandgaon Khandeshwar, Uttam Brahmanwade.